शतकिरणानी करूनि वंदन. शतकिरणानी करूनि वंदन, नमितो तुझला कलेश्वरा.
शतकिरणांनी करूनि वंदन, नमितो तुझला कलेश्वरा.
सुरसुमनांच्या गंधाने हा दरवळू दे हा देव्हारा, दरवळू दे हा देव्हारा.
गणेशोत्सवाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. सो नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. फायनली ते दिवस आलेले आहेत, सुवर्ण दिवस, ज्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरी येतात. आजची दिनांक सात सप्टेंबर आणि आता वाजलेत सकाळचे दहा आणि मला वाटते आता बऱ्याच जणांचे गणपती बाप्पांचं पूजन झालेलं असेल. तर आता आम्ही चाललोय यशच्या घरी, म्हणजे साडे दहा अकराच्या दरम्यान जाऊ, बघूया कसा वेळ होतोय तो. आणि तिकडनं मग जेवून खाऊन आपण जेवढे गणपती फिरता येतील तेवढे फिरण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, आई आणि मी. कारण यावर्षी मला मी सुट्टी ॲडजस्ट केली आहे, सुट्टी मला नव्हती ॲक्च्युली, आणि थोडीशी दगदग कमी करावी मी असं ठरवलं आहे. कारण गेल्या वर्षी आपण व्हिडिओ बघितले असाल तर मी भरपूर गणपती फिरलो होतो, भरपूर गणपती केले होते आणि माझी खूप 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 थकलो होतो मी ॲक्च्युली. आणि तिकडनं मी गणपती जसे झाले तसे लगेचच आपले साखर चौथीचे गणपतीसुद्धा असतात, ते गणपती करून मी बाहेर फिरायला पण गेलो होतो. सो खूप दगदग झाली होती गेल्या वर्षी, पण यावर्षी मला थोडीशी कमी करायची आहे, म्हणून आता डायरेक्ट आपण जेवायला जाऊया यशच्या घरी. सो कंटिन्यू राहा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये, आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. चला जाऊया. सो कसा वाटतोय आउटफिट ऑफ the day? दिसणार तर नाही तरी पण बघा. ॲक्च्युली ना माझा बसला एक घसा, <clears throat> म्हणून तुम्हाला आवाज माझा बरोबर येत नसेल, कारण याच्या अगोदर मी एक रील शूट केली एका मिनिटाची, एक गाणं म्हटलो मी, बोललो त्याच्यामध्ये, आणि माझा हा घसा चार पाच दिवस झाले कंटिन्यू दुखतोय, म्हणून त्याच्यामुळे मला जास्त नाही बोलता येत आहे. सो आता पटपट जाऊया, कारण माझा पण घसा दुखतोय, जेवायला पाहिजे, भूक लागली. सो आपण आलो होतो यश यांच्याकडे, बारा वाजलेत आणि पूजन अजून काही झालेले नाही, जस्ट भटजी आलेत. तर आता पूजनाची पण आपल्याला संधी मिळाली बघण्याची. सो तुम्हाला दाखवतो गणपतीचं पूजन.
भगवान की जय, वांगेश्वर भगवान की जय. हरि ओम. स्वस्तिना इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्तिना पूषा विश्ववेदाः स्वस्तिन तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्तिनो बृहस्पतिर्दधातु. गंधात्मं सुगंधं समर्पयामि. स्वतंत्र पाणी सोडून द्या. हस्त प्रक्षाल्य गोविंदाय नमः सोडून बसायचं. सर्वकार्येषु सर्वदा श्रीमन्महागणाधिपतये नमः. नमस्कारा नमस्करोमि. अथ दीपनारायण पूजनम. बलमस्तु तेजः जज्ञोपवीताय जज्ञोपवीतं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. वस्त्रार्थे उपवस्त्रं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. समर्पयामि. नमस्कारा नमस्करोमि. प्रार्थनापूर्वक नमस्कार नमस्करोमि. श्रीमन्महागण सुखकर्ता दुःखहर्ता भर्ता विघ्नाशी सर्वे पूर्वे प्रेम कृपाजयाचे सर्वांगी सुंदर उच्चेंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती मनवाहे दुर्दुडा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाची ओवाळू.
नाव काय तात्या तुमचं
माझं नाव ऋषिकेश गजानन जोशी.
आणि कुठले आहात तुम्ही मूळचे?
मी अकोला.
किती वर्षांपासून करताय पूजा तरी पण?
साधारण मला या व्यवसायामध्ये झाले तरी सात वर्ष.
बरं, खूप छान अशी पूजा केलीत, धन्यवाद.
धन्यवाद.
तू नभाचा शुभ्र पसारा, तू नभाचा शुभ्र पसारा.
तुझ्या भक्तीचा नित्य जडावा, तुझ्या भक्तीचा नित्य जडावा.
छंद आम्हा नटवरा.
छंद आम्हा नटवरा.
जेवताना मोबाईल घ्यायचा नसतो यश,
असं कोण बोलतो?
असं मी बोल. जेवायला आहे चवळी, चवळी बोलतोय, वालाची भाजी, मिक्स भाजी, वरण भात, पुरणपोळी, पापड आणि मोदक पण होता, तो मी घेतला नाही कारण मी मगाशी सकाळी खाल्लाय, तुम्ही बघितलं असेल आपल्या मिनी व्लॉगमध्ये. सो आता आम्हाला इथे येऊन चार ते पाच तास झालेत, संध्याकाळचे चार वाजलेत. आता आम्ही निघालोय. अं, पहिले जाऊ आम्ही आता बोकडविराला, म्हणजेच, अं, पप्पीताई आहे तिच्याकडे गणपती असतो, आणि मग पुढचं बघूया. तर आता आपण आलो पप्पीताईच्या घरी आणि पप्पीताईच्या घरी दीड दिवसासाठी गणपती बाप्पा असतात. तर आपण बघूया मखर.
हाय.
आणि हा सौम्या, तू कसं आहेस?
हाय, कशा आहात? मी पण खूप मस्त आहे.
पिंक्स ताई बघा कशी एकटी एकटी गाजरचा हलवा खाते,
पैसे संपले.
दुधीचा. तू घरून जेवून आलीस ना आता?
कधी जेवलो? हा जेवलो तरी पण चहाच्या था चहा पाहिजेच ना शेवटी, फ्रेश पण वाटतो थोडासा, एनर्जी येते चहा.
चहा चांगला नसतो.
थोडा घेते असाच हातावर. चहा चहा पाहिजे. तिकडून आलीस? उठून कुठंच नाही. हा, तिथंच होतो सकाळी. तिथे ना बाई आले.
हा हलवा खूप मस्त झालाय. कोणी बनवलाय? पपिताईने. वा वा मस्त. सो आता आम्ही कोटनाक्यावर आलो होतो श्रद्धाच्या घरी, पण श्रद्धाला फोन केला तर ती बोलते मी पनवेलला आहे आणि मला तिचं घर पण नाही भेटत आहे. सो आपण येताना बघू, आपल्याला वेळ भेटला तरी येऊ आपण.
तूच द्रुमाची शीतल छाया, तूच नभाचा शुभ्र पसारा, तूच द्रुम
बोल बोल गणपती बाप्पा मोरया बोल. सो आता आपण आलो अप्पूच्या घरी केगावमध्ये. त्यांच्या घरात तीन ते चार वर्षानंतर एकदा गणपती येतो म्हणून आपण आलो. आता केगावातून आपण जाऊया डायरेक्ट काजलच्या घरी. काजल पण माझी मैत्रीण आहे, तिच्याकडे.
सुरसुमनांच्या गंधाने हा दरवळू देहा देव्हारा, दरवळू देहा देव्हारा, शतकिरणानी करुनी वंदन नमितो तुझला
हेमांगीने आयटम बघा आम्हाला किती आणले. चिवडा, हे काय काजल?
पापडी, तुलसी पापडी
आणि वेफर आणि भाकरवडी. खाऊन खाऊन दमलोत आम्ही अक्षरशः. आई काय काय खाल्ला सांग, सकाळपासून गोड गोड खाऊन.
प्रमाणाच्या बाहेर गेला सगळं.
ते तुझ्या ब्लॉग.
Thank you.
ए हर्षद,
आमच्या गणपतीचा पण काढ्या ब्लॉग.
हे म्हणजे काजलची छोटी बहीण हेमांगी. काय बोलतो हेमांगी?
सगळ्यांनी दीपेशचे ब्लॉग बघा, त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
Thank you. असा सपोर्ट राहू द्या तुमचा कायम. आणि का आणि काजल सगळे सध्या अवतारच आहे, म्हणजे तिला दाखवत नाही मी.
मी बघता सगळे ब्लॉग.
तूच द्रुमाची शीतल छाया, तूच नभाचा शुभ्र पसारा. तूच द्रुमाची शीतल छाया, तूच नभाचा शुभ्र पसारा.
तू नभाचा शुभ्र पसारा, तू नभाचा शुभ्र पसारा.
तुझ्या भक्तीचा.
आता आम्ही तन्वीकडे आलो होतो, पण तन्वीच नाही घरात, भाऊ पण नाही आहेत, ते लोक बहुतेक उरणला गेलेत. तर मग आता आम्ही त्यांच्याकडे थोडंसंच बसलो, जास्त नाही. आणि आपल्या खोपट्याला द्रोणागिरी अशी बरीच ठिकाणं करायची आहेत. अर्ध्या ठिकाणी आम्ही गेलो, त्याच्यात मी शूटिंग पण नाही केली कारण मोबाईलची चार्जिंग कमी आहे. आता मी गेलो होतो तन्वीच्या घरी, पण तिथे तर कोण नव्हता. मग आम्ही आता इथं आलो द्रोणागिरीमध्ये. अजून खोपटा आहे आमचा मावशीकडं, आणि मग खोपट्यावरून आपण जाऊ यश यांच्या घरी, आणि तिथं आज आपली वस्ती आहे.
सुरसुमनांच्या गंधाने हा दरवळू देहा.
चहा ठेवू का थंडा ते सांगा.
नाही, काहीच नाही, अजिबात काय नकोस.
तू काय घेशील, चहा थंडा?
काहीच नको मला, भरपूर झालं.
तो चाव नाही पी ना थंडाव नाही.
थंडा साधा आहे.
हे बघ बाटली तिने शेवटी शेवटी जबरदस्ती पिशवीन टाकले.
होय, थोडासा दोन पोरी. नाही नाही, काय नका देऊ. काय आहे काय काय का?
चांगला आहे म्हणा.
हं. हे पण नको देऊ.
कचोरी देस तेवढी का तेलकट नाही दिसते.
खाऊ दे ग काहीतरी, त्या तोंडाकडे बघा.
सो आता आपण द्रोणागिरीवरून चाललो मावशीच्या घरी. आधी घरी जाऊ आणि घरून चार्जर घेऊ. ही अमरदादाची पोरगी काहीच बोलायला मागत नाही. नाव सांग तुझं, नाव सांग.
मृणाली अमर गावंड.
पप्पा कुठं गेलेत मग?
पप्पा आवरायला.
पप्पा गेले आवरायला, अमरदादा गेले आवरायला, आणि आम्ही पण चाललो खोपट्याला. चला जाऊया. तुम्हाला सांगू ना, ही बुट घाल काढ घाल काढ करून मला एवढा कंटाळा आलाय ना, म्हणजे पण कसं आहे, स्टाईल पाहिजे ना, स्टाईल. मग त्यासाठी आपण कुछ भी कर सकताय. कंटाळा आला अक्षरशः बुटं घाल काढ करून. बाकी गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला कोणाला नाही आवडत. तुम्हाला बोललो की घरी जातोय चार्जर आणायला, पण रस्ता आमचा भरपूर लांब आहे. सो विचार केला की राहू दे चार्जिंग वगैरे, आपण डायरेक्ट मावशीकडे जाऊया. आणि मावशीकडे आम्ही जेवायला आलोत. आणि आता माझ्या मोबाईलची चार्जिंग फक्त चार टक्के आहे. आता एक दोन मिनिटामध्ये डेड होऊन जाईल तो. सो एवढाच शूट करू शकलो. आता बाकीचं मी घरी जाऊन चार्जिंगला लावून मग यशांच्या घरी आपण वस्तीला आहोत, तिथे शूट करूया.
खोपट्यावरून आम्ही घरी आलो. घरी आलो मी मोबाईल चार्ज केला अर्धा तास आणि आता चार्जिंग झाली आहे. आणि फायनली आता मी चाललोय यशच्या घरी आज वस्तीला. आणि मागे बघताय आपल्या गणपतीचा टेबल. आपले गणपती असतात साखर चौथीला एकवीस तारखेला, शनिवार, रविवार, सोमवार, अडीच दिवसांसाठी. सो सो काय नक्की तुम्ही गणपतीला या आमच्याकडे. आणि चला आता जाऊया आपण जैन पेटीमध्ये.
आता एडिटिंग
आणि पार्थदादांनी इथे चार पाच डाव सलग लागोपाठ घेतलेले आहेत, पैसाच पैसा.
एकच लागलाय आतापासून.
आणि मामांनी तर बोलूच नका, दहा पंधरा. आणि यशला विचारायला काहीच नाही, सगळा पैसा गेला यशचा.
त्यांनीच घेतलंय पैसे सगळे जास्त.
ती मृण्मयी पहिले खेळून झालेला आहे. मृण्मयीचा मृण्मयीचा पहिला खेळून झालेला आहे, जिंकून बंद केला तिने डाव.
हम्म.
हा, तिला घेतलीच नाही, तिला बोललाय.
पहिल्यांदा पारदाच्या व्हिडिओ मध्ये काहीतरी बोललाय, ते पण मलाच काही काय बोललाय.
हे गेम फुल चाललाय, पैसा एक नाही दिसत टेबलावर.
फक्त पैसा एक नाही दिसत, ते क्रेडिट वर आहे सगळे.
तेच
पैशात नाही खेळत आम्ही.
कंटाळा आला, कारण कोणच नाही, कोणच नाही.
मला दिशा आणि आमची ताई पाहिजे होती.
आपले वाडीत आणि इथे मध्ये जाम फरक आहे.
पब्लिक पब्लिक नाही पब्लिक. कुठं घरात गणपती, कुठं राऊंड मारणार बाहेर.
काय घरात गणपती राऊंड मारा काय सांगतो तू पण.
<laughs> शेंगा खायला या, शेंगा. रात्रीच्या जागरणासाठी शेंगा आणि उकडलेले मके आमच्याकडे असतात. आणि आईस्क्रीम आपण नाही खाणार, घसा दुखतोय. तर आता रात्रीचे तीन वाजले आणि तीन वाजता दीपू खातोय चिकू. आपण आता व्लॉग एंड करतोय. सो कसा वाटला तुम्हाला आजचा ओव्हरऑल व्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका गणपतीच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. पुढचा व्लॉग आपला मामाकडे सुरू होणार डायरेक्ट आता, कारण आता उद्यापासून मी असणार आहे मामाकडे. सो कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर पण करा पुढे. गणपती बाप्पा मोरया.